मला फोन करा तुम्ही व्यस्त व्यस्त व्यस्त.
व्यस्त.
हा, किती फोन केले बघा.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉग मध्ये.
आषाढी.
आता 9 वाजून 14 मिनिटं झाले आणि मी आंघोळ वगैरे करून रेडी झाले. नाश्ता वगैरे करायचा आहे. नाश्ता करायचा म्हणजे आज ना आषाढी एकादशी. तुम्हाला पहिल्यांदा आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दादा उभा आहे, भर उभा. तुला उपाशी खरी
इथं पैसेच नाही फराळ घ्यायला, काय गरीब आहे आम्ही,
नाही?
त्याने दातात घासली ना सकाळपासून. मी आंघोळ केली त्याचा खरकट
गरीब आहे मी,
दादा घासले करतो,
आलाय, खरकट आहे.
गरीब
घासले तो घासले काय?
मग मी आंघोळ केली दात हे.
हा, तो तू हे पार्स आहे अजून
गरीब. तेल नाही लावलं मी.
हा,
मग लावायचं ना.
तुमच्या आधी आंघोळ केली दोघांच्या.
किती वाजता गेलतो मी?
मला आज वाटलं शाळाची, त्याच्यामुळे मी लवकर उठलो.
चला मित्रांनो, मला उपवास आहे आणि मम्मीला पण उपवास आहे. परीला नाही उपवास, पिलूला नाही उपवास, पप्पाला नाही उपवास, फक्त मला आणि मम्मीलाच उपवास आहे. आता मला नाश्ता करायचा आहे, फराळाचं खायचंय, थोडं फराळाचं खाऊ. चांगलं काय करता पाहिलं का झोपला येते रे. अरे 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 अरे
आइए देखते मजा आएगा.
झिंग चक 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 झिंग चक चक. हाय तोंडात बोट, तोंडात बोट.
वाघाची शेपूट,
अरे तोंडात बोट घातल्या बोट होते पोटात. काढ काढ लवकर, काढ लवकर.
वाघाची शेपूट, वाघाची शेपूट.
चला मित्रांनो, पहिल्यांदा ना दूध घेऊन ये, दुधाची थैली घेऊन ये. पिल्लू पण पिन, मी पण दुधाचा चहा पिन. बाय, पहिल्यांदी बाय.
अयो, दूध आणलं
बिस्किट आणलं, बिस्किट. चला दूध बीध घेऊन आले. चहा शिजू राहिलाय. तुला दूध पाजायचंय आता. बघू पिते का काय. चहा इकडं इकडं खिचडी. भूक लागली यार मित्रांनो, मी खिचडी खातो पहिल्यांदा. नाश्ता झालाय मित्रांनो. त्यामुळे पाहिलं का मित्रांनो काय करते, लिंबू खाते या बाई. आणि लिंबू खाल्ल्या बळ होतो ना. हा कसं लपून बसलो पाहिलं का? आणि मी तुम्हाला सकाळी सांगितलं की मी उपास नाही धरला, बट मी उपास धरलाय. मला माहिती नव्हतं आणि काय धरला नाही ना उगाच.
मी अंगणवाडीत जाऊन आले, तुम्ही जागेवर नाही, तुम्हाला फोन करा तुम्ही व्यस्त व्यस्त व्यस्त.
व्यस्त
हा, किती फोन केले बघा बरं.
एकही फोन नाही आला मला, एकही पण. 1:30 वाजलाय मित्रांनो, मला पुन्हा भूक लागली यार. आता सारखी सारखी भूक लागते. उपास असला का सारखी सारखी भूक लागते, उपास नसला का भूकही नाही लागत. पण अजून उठलं नाही परी आतमध्येच आहे. <laughs> आज तू कधी उठला रे, कधी उठला रे? जेवण झालं मित्रांनो, खिचडीच खाल्ली, सकाळचीच खिचडी, कारण उपास आहे ना त्याच्यामुळे खिचडीच खाल्ली.
हा, ये ठेवून आले हा, रोटी रोटी ठेवून आले.
काढला भाऊ त्याचं काय का काढलं ती ठेवायचं ना, ती शो येतो, स्टाईल आहे ती. हा मम्मीला म्हणा लाव,
तनुचा मेकअप करू का?
मम्मीला म्हणा हा असं लावून दे म्हणा मम्मीला म्हण. इतकी हट्टी झाली नाही, लय म्हणजे लय हट्टी झाली, एवढी रडती, सारखी 5-5 मिनिटं रडती, एवढ्या एवढ्या गोष्ट रडती.
अशी रडायची ना.
आता आम्ही दोघं जण खेळत होतो, खेळता खेळता तिला म्हणलं धर दूध पी, दूध पिता पिता जाऊन भीतीला धडकली डायरेक्ट, राहिलं नाही स्वतःच धडकली.
हा का तनू?
हेडुकलाड झाला, हेडुकलाड. काय करते मला नको चोडू ना मला, मी लावले ते. अच्छा अच्छा काय तर रे बा हा
माझं मम्मीला काय बोलतो, तिला वाटत मम्मी मम्मी तुला तेल नाही ते मम्मीला बोल.
मरतो. मम्मीला मारीन, थांब. हा थांब रे, थांब रे. हा हा
मला नाही.
मला पप्पा हाणतोय आता काय करणार?
ती ती तुला झाली ती. ढगाळ वातावरण वर, त्याच्यानंतर झाड, त्याच्या खाली माझी धन्नू किती गोड दिसते यार. कोण यायचं? हा
म्हणा मी आहे, म्हणा मी आहे मॅडम, मॅडम
मी कोण? मॅडम? तू मॅडम का? धप्पा दिल्या हा?
म्हणा मी आहे ताई,
अरे
म्हणा मी आहे ताई. अयो आता काय खरं नाही.
दूध आणले सकाळी मस्त पैकी, दुधाचा चहा पिऊ एकदम भारी. मळ्यात जाऊ, मळ्यातून चक्कर मारून येऊ, कारण बरेच दिवस झाले गेलो नाही मळ्यामध्ये. बाहेर वातावरण पाहा मित्रांनो कसं झाले, भारी झाले चौकट. मम्मी बाहेर कुठं झोपली मित्रांनो, बघा बरं किती बाहेर दिसते, मला आवडत. ए आजी बघ कुठे रे गेला बा आतमध्ये. घर आहे घर. मच्छरदाणी लावली मित्रांनो इथं मस्त आहे कोकणी, भारी वाटते पण. चला चहा पिऊ. वहीन तुला प्यायचा चहा? वा वा वा, काय चहा आहे मस्त. कसं काय वाटत आहे? भारी वाटत ना?
तुम्हाला नुसतं दुधाचा चहा असं का लय भारी, मला काय नाही वाटत तेवढं.
HS हे असं अप्रतिम सुख देण्यासाठी thank you.
चला आता मित्रांनो फटाक दिवशी घर आवरून घेते, परत संध्याकाळच्याला परत खिचडी. खिचडी म्हणजे भगरीचा भात.
हा का? म्हणजे संध्याकाळपर्यंत, संध्याकाळी उपास आहे का?
सकाळी सोडायचं.
अरे हा, दोन दिवसाचा नाही. ॲम्ब्युलन्स आली की कानात बोट काढून बसली, इकडे इकडेच पाहते.
मला मागचं कधी ते एक तास तो
आता असं थोडं राहतं ती का, आता इमर्जन्सी पेशंट आहे ती.
तिच्या ना डिलिव्हरी बिलिव्हरीची बाई असं.
हा हा, असं काहीतरी असं तुमचं <laughs> कानात बोट घालते ते म्हणजे मला ॲम्ब्युलन्स होता नाही पाहिजे,
मला एकदा आवाज आला कसं रात्रभर तोच येतोय.
असं काही नसते. आमच्या इथं विषय असा झालाय मित्रांनो, तुम्हाला सांगू नाही शकत. म्हणजे मला सगळं माहिती आहे बट मी नाही सांगू शकत. सगळ्या गावातच माहिती आहे आम्हाला. हे बघ, इथं चाललंय आता दोन घसरा दे घसरा. एवढी काम करते मित्रांनो ही.
तुम्हाला लागत असेल मी पोर तर सांगा.
नाही बाबा सॉरी मित्रांनो, नाही देऊ शकत. नो नो.
हा मी सांगत होते बुटात मारण्याची मोठी गोम होती. तुम्हाला लागत लेकरू जाते तिथे खेळायला, उचली तर पाचली तर त्याचं मड दर्जा नाही इकडे बाहेर.
हा बुट बाहेर ठेवू जा.
खरंच एवढी मोठी गोम होती पण तुम्ही म्हणशील साप आहे का काय, मला वाटतं घरच्या फक्त सापच आहे, पण मला मारावं लागली ती पर कशी तरी, कारण म्हणलं पोरगी राहते इथे खेळते तिच्यासाठी मारलं.
इकडे धर.
एक काम कर ना,
नाही, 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 नाही.
आम्ही बोलत होतो ते घेऊन नाही गेले आहे का? तो धुले ये बाई इकडे तू हे बुट आहे ना, मग माय वर ठेवू कुठं तरी वर.
बत्र ठेवा मग तुमच्या हाताने ठेवा ते बघा अजून काय आहे की वाटत.
अरे मग आता बाहेर बाहेर ठेवल्यानंतर मग काय होतंय माहिती का, इथं वरले होते बुटा मग साप शिरा दे बरं का.
तुझ्या घरात
मग मी किती व्हिडिओ पाहिले अशी, मला वाटतं सापाची.
एकदा झटकून झटकून त्या घरात ठेवू दे.
हा असं करू मग
हा बघून घालायची कधी पण.
मी बघ घालतो, झटकून झटकून घालते. मला बी वाटायला लागला यार मित्रांनो. आता आता झटकून ठेवले का नाही?
नाही बाय, मी तशी ठेवून बाहेर ठेवून चप्पल स्टँड सॉक्स काढून
चप्पल स्टँड कुठे वरले होते मग घालाय काय घालू? चप्पल स्टँड मित्रांनो आमचं बाना हे चप्पल स्टँड कुठे त्याच्या आगा बादल्यानं बदल्या कोणते याने चप्पल स्टँड वाटत ही.
त्याच्या चप्पल आता माही चप्पल आहे ना.
आणि पावसात बरं का बा, वरून काहीच नाही त्याला. आता बुट वरल्या होत्या, चपला वरल्या होत्या.
हे बघ, इथे एक आणि इथे एक, दोन खेळे केले का बरोबर त्याला वर असं लटकून द्यायचं.
आपण पावसातच राहत आहे ना.
मग बादले बिदले नाही ठेवणार आम्ही वर.
तुम्हाला सगळेच कमी पडत आहे राव. तुम्हाला ते वाज बेशीन त्याला त्याचे कपडे मावाना ते पाय, ते पाय ना आता तूच पाय. हा बाय, ते बाय पाय मित्रांनो. ते बाय, आता ते काय साधे आहे बा वाज बेशीन काय करावं त्याने बरं, ते जीव द्यावा त्या वाज बेशीन नाही.
आताच ठेवले एवढे. खाट खाली टाकायचे बुट इकडे.
घरातच ठेवू मित्रांनो बुट आपले मर्दे कुठे ठेवी तू इथंच ठेवी तो, म्हणजे इथं राहते व्यवस्थित. चला मित्रांनो मळ्यात जाऊन येऊ आणि ड्रम पण घेऊन येऊ. आमचा ड्रम फुटला यार मित्रांनो पाण्याचा. आम्हाला एवढा पाऊस होतोय तरी पण आम्हाला पाण्याची टंचाई आहेच मित्रांनो, प्यायच्या बरं का, वापरायचं नाही. त्यांचा हे बाई याला येईन, पण आता विषय असा आहे का याला पाणीच नाही आलं अजून.
करायचं ना पण.
ते गडूळ पाणी येते, घाण पाणी येते. मला ते पोहोचलोय मित्रांनो, इकडे चालू आहे. आधी एरी बसली बाजरी बघायला, तिकडे जाऊ नंतर इथलीच बघू आणि मग जाऊ पाणी घेऊन, कारण पाणी नाही घरी. इडली कशी पाहिली का इडली छान आहे. इकडे भारी आली मित्रांनो, किती मोठी झाली बघितली का? आपण कोळापली तेव्हा केवढी होती यार मित्रांनो, आता बघ केवढी झाली. तनुल याच्यात पेरायचं तेव्हा बारीक होती, आता ते दिसणार नाही याच्यात. पाऊस आणि पाणी असलं का सगळे नुसतं सुंदर होतं, निसर्ग एकदम सुंदर होऊन जाते. ड्रोन घेऊन आलो मित्रांनो. का करते तू? अरे काय शांत शांत तुला देती. हे कोणी शिवला रे? मम्मीने? मम्मी शिवला ब्लाऊज. मित्रांनो 7 वाजून 48 मिनिटं झाली. चला आता मला भूक लागली, आता जेवण करू. उपवास आहे आपल्याला, उपवासाचं खावा लागणार आहे. सकाळी उपवास होता, आता पण उपवास, उद्या उपवास होता सकाळचा. 8 वाजून 13 मिनिटं झाली मित्रांनो. आणि जेवण वगैरे झाले मस्त पैकी, खिचडी खाल्ली. गोम आली मित्रांनो इथं गोम कुणी काय
तुमच्या टाइम.
थांब जायचे तिथे वर. पावसामुळे मित्रांनो ना हे असं काही ना काही येतच राहते, त्याच्यामुळे जरा जपून तुम्ही पण. चला आता आपला ब्लॉग इथेच एंड करू. हे झोपते ना आता, याच्यानंतर मला एडिटिंग वगैरे करायची. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडतो व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय. अहो मित्रांनो मा लेकरू इथं उभं राहिलंय, त्याचा बाय घ्यायचं होतं रे. अंकर बाय बाय. त्याला लय मजा वाटते मित्रांनो. ते ना मा ब्लॉग बघत आहे आणि मोबाईलच्या शेवटी मी बाय राहतो ना, ते तिला लय आवडते तिचं बाय. कर बाय बाय I असं बाय असं bye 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 कर बाय. <laughs>